आम्ही नाही का आता मांजर सुद्धा तिकडे बैठक घेतला, ब- रिक्षा लावले आम्ही, रिक्षाला हे लावले तसले आपलं तुमचा बाबाचा फोटो, दसरा मेळावा चलो नारायणगड, आणि एक मशीन लावली आणि एक पुकारणारा माणूस दसरा.
इकडं आहे लगेच रिक्षे फिरीचे हो बॅनर बॅनर इकडं आहे ना जालना जिल्ह्यात.
त्या सिटी टाकून त्या सिटी टाकून द्यायचं, माणूस करून जातो
हा ना भैया,
हा
करायला.
काही नाही.
हा ते करू आपण.
हे दगडाकडे दादा लक्ष ठेवा.
प्रत्येक ह्याच्या घरी रिक्षा लावली.
आता काय सगळं गेलं तर काय नाही,
हा नाही, ते लाईव्ह चालू आहे त्यांचं.
सर्व असंच आहे.
हो.
कुणी पाहिलं की म्हणते लई जागा भारी आहे बाई.
हीच खास होती, पण आता हे थोडं हे दादा झाड पण काय कामाचे, हे विषारी झाड आहेत.
लोक समोर येणार नाहीत, अटॅच होणार नाहीत आपल्या.
चला चला.
हो, चारी बाजूला
दोन कोटी लोक पाहिजे एवढं पण
हा
दोन.
लय मोठं ग्राउंड आहे दादा.
नाही दादा, हे पार्किंग छान आहे इथं.
इथपासून इथपर्यंत भरायचं म्हणलं, गडापासून इथपर्यंत म्हणलं
हा
इथं पार्किंग छान होती नाही
दोन कोटी.
मग आपल्याला काय आहे, समाज असा दाटून दिसला पाहिजे,
पार्किंग.
हम्म.
नाही ते पांगून बसले तर ग्राउंड नाही भरलं म्हणजे.
चालतंय चालतंय, केलं केलं.
हा पब्लिकची नाही अडचण काय दादा.
एवढं बसून रोड पूर्ण जाम होणार आहे.
बाहेरगावच्या लोकांचं म्हणणं आहे की पोहोचणं झालं पाहिजे, नाही तर त्या सभेसारखं होऊ नये, पोहोचणं नाही व्हायचं.
पुण्याचे फौजी ते ते मग
कुणाचं लोकांचं
हो, बाहेर जिल्ह्यातले ते म्हणतात आम्हाला फक्त पोहोचता आलं पाहिजे गडाव, गड चढत.
रात्रीच आहे म्हणा मुक्कामी.
हो
आम्ही बीड जिल्ह्यातले मंगल कार्यालय खुले ठेवले
बरेच बऱ्यापैकी बऱ्यापैकी
हा, सांगायचं राहिलं आपण.
आणि आव्हान केलं ज्याने याने मु बीडला मुक्कामाला बीडला येणे
हो, बीड मधले बी झाले सगळे फ्री त्या दिवशी आपण सगळे मंगल कार्यालय म्हणले आम्ही देतो आपले जे आहेत ते
बऱ्यापैकी.
सर्वांनी
बऱ्यापैकी.
हो, सर्व. हो हो, आपल्या समर्थ लॉनचे ॲड पण झालेले पुढे.
उघडे ठेवले.
हा झाले झाले झाले.
हो,
पुण्याचे फौजी आले ते इथं, आम्ही टीमच येणार आहे, नंतर तुम्हाला भेटायला आलो.
आलते आलते आलते. सुळे सरांचे अं, पूर्ण संघटनेवाले आलते.
पार्किंग सगळे दाखवावं लागेल बरं.
चालतंय.
ड्रोनला कोणा श्वास घे म्हणा त्याला.
ठीक आहे, ड्रोन
ड्रोन घेतले
हो,
पार्किंग
लोकेशन मॅप काढायला ना ते पार्किंग.
लोकेशन.
नाही, मग हे आता हे याचे याने जर चांगला हे घेतला पार्किंग दाखवतात की मोठी पार्किंग काढतात आपल्याला व्हायरल करतात.
बरोबर ते आवश्यक.
हा हा बाबा, किती एकरची असेल दादा बाबा ही पार्किंग?
हे पाचशे आसपास.
हा मग काय नाही, ते आपल्याला सांगितलं का मग लोक विश्वास.
मुंबईहून बी आणि नाशिकहून बी आदल्या दिवशी येणार. खूप लांब.
हा येस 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 हा चालतंय. हे parking yes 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 yes.
Ground
हो ना.
आहे का लक्षात होतं.
एक एक दोन मिनिटासाठी सगळ्यांना विनंती आहे, सगळे खाली बसा. फक्त दादा दादा बाबा तुम्ही दोन राऊंड ड्रोन चालू आहे, थोडंसं दोन मिनिटं फक्त पार्किंग दाखवते बाबा. एक फक्त एक राऊंड मारा तुम्ही दोघंच, बाकीचे कोणी जाऊ नका. बसा इथे सगळे, बसा इथे सगळे, सगळे बसा, कुणी जाऊ नका. फक्त आणि बाबा आणि दादा जातील. बसा सगळे खाली बसा सगळे. हे ड्रोन शूट होतो. ओके थांबा येत आता. या ठिकाणी आपण पाहतोय मराठा आरक्षण संघर्ष योद्धा मनोज.